नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचे पन्हे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही हे एक दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. मी इथे काचेच्या बॉटलमध्ये ठेवलेलं आहे. इथे एक ग्लासमध्ये आईस क्यूब घालायचे, त्यानंतर दोन चमचे हे मिश्रण घालायचं आहे, त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे थंडगार. मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण हे कुकरमध्ये शिजण्यासाठी घालणार आहोत. इथं दीड ग्लास पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे. त्यानंतर पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पाणी जर जास्त झालं तर काढून घेऊ घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर हे कैरीचा गर काढून घ्यायचा आहे हाताने थंड झाल्यानंतर. त्यानंतर हे गर काढलेला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. कैरीचा गर आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे दीड कप गर भरलेला आहे कैरीचा. त्यानंतर दीड कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जेवढा गर भरेल तेवढाच गूळ घ्यायचा आहे. गूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे.
गूळ विरघळल्यानंतर कैरीचा गर घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि दहा मिनटं हे शिजवून द्यायचं आहे. थंड होण्यासाठी आता काढून घेऊया. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.